ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाचा 1008 कोटी नामजप संकल्प हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्याच कृपाआशीर्वादाने चालू आहे. त्याच अनुषंगाने आपल्या मठामध्ये श्री दत्त जयंती ही अगदी उत्साहात साजरी करण्यात आली. आपल्या मठामध्ये श्री दत्त जयंतीनिमित्त 30 दिवसीय 1 लाख नामजप संकल्प सोहळा ठेवण्यात आला होता. ह्या नामजप संकल्प सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील असंख्य स्वामी सेवेकरी सहभागी झाले. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्री गुरुदेव दत्त स्वरूपी श्री स्वामी समर्थ महाराजांना पहाटे रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री दत्त जयंतीनिमित्त 30 दिवसीय 1 लाख नामजप संकल्प सोहळ्यामध्ये सामील झालेल्या स्वामी सेवेकरांची झालेली नामस्मरण सेवा ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. आपल्या 30 दिवसीय 1 लाख नामजप संकल्प सोहळ्यामध्ये एकूण 1073 सेवेकरी सहभागी झाले होते. त्यांनी सर्वांनी मिळून 10,29,77,699 एवढी नामजप सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण केली आहे. तसेच दुपारी हवन हे आपल्या मठाच्या स्वामींच्या अत्यंत लाडक्या सेवेकरीताई सौ संध्याताई चिखले व सौ प्रियाताई भोसले यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
त्याचबरोबर सायंकाळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आरतीने व प्रसाद वाटपानंतर आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठातील श्री दत्त जयंती उत्सवाची सांगता झाली. ओम श्री स्वामी समर्थ.